रस्ते. रस्ते म्हणजे विकासाचं प्रतीक, प्रगतीचं लक्षण, सक्षम दळणवळणाचं साधन. होय, हे खरं आहे. म्हणूनच मागील 5 वर्षात Bhokar मतदारसंघामध्ये पक्क्या रस्त्यांचं मोठं जाळं उभारलं. सन 2016-17 मध्ये 1 कोटी रुपयांची तरतूद करून अर्धापूर तालुक्यातील बारसगाव ते बोरगडवाडी 1.5 किलोमीटरचा रस्ता बांधण्यात आला. सन 2018-19 मध्ये मुदखेड तालुक्यातील इजळी गावामध्ये 6,96,000 रुपयांच्या निधीची तरतूद करून रस्ता तयार करण्यात आला. सन 2017-18 मध्ये 16,65,000 रुपयांच्या निधीची तरतूद करून शंखतीर्थ येथील नृसिंह मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता बांधण्यात आला. सोबतच मंदिराच्या परिसरामध्ये पेवर ब्लॉक बसवून परिसराचे सौंदर्यीकरणही करण्यात आले. सन 2019 मध्ये 2 कोटी रुपयांचा निधी खर्च करून मुदखेड तालुक्यातील आमदुरा, चिकाळा, हज्जापूर, डोणगाव, कोल्हा हा 48 किलोमीटरचा रस्ता दुरुस्त करण्यात आला. या रस्त्यांनी केवळ गावं जोडली गेली नाही, तर लोकही जोडली गेली आणि परिसराच्या विकासाला मोठा हातभार लागला. हे शक्य झालं सौ अमिताताई चव्हाण आणि Ashok Chavan यांच्या नेतृत्वामुळे. म्हणूनच भोकरच्या विकासासाठी आपलं मत अशोक चव्हाणांसाठी.